नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 10 मे दुपारचे 12:15 वाजत आहेत. आज आपण आजचा आणि पुढील 3 दिवसाचा 10 मेचा, 11 मेचा, 12 मे आणि 13 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक WD पश्चिमी आवर्त हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या पश्चिम भागात आलेला आहे. हा आता थोडंफार दुपारनंतर हिमाचल प्रदेश, जम्मू काश्मीरच्या भागात येईल, त्याच्यामुळे आज थोडीफार पावसाचा अंदाज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागातून आहे. तसेच पंजाबच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय झालेली आहे आणि यातूनच एक ट्रफ लाईन अशीच पश्चिम बंगालपर्यंत सक्रिय आहे. याच्यामुळे आता थोडंफार दिल्ली, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब या भागात सुद्धा थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस सक्रिय होण्याचा अंदाज आजपासून राहील. याच्यानंतर मध्य प्रदेशपासून अशीच केरळपर्यंत एक ट्रफ लाईन सक्रिय आहे. आता याच ट्रफमुळे होतंय काय, तर बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो आपल्या राज्यात येतोय, तसेच दक्षिण भारतात येतोय. अरबी समुद्रावरून सुद्धा पश्चिम महाराष्ट्रात तसेच मध्य महाराष्ट्र, कोकण किनारपट्टीवर थोडंफार बाष्पयुक्त वाऱ्याचा फ्लो चालू आहे. त्याच्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आपण सांगितल्याप्रमाणे काल थोडंफार सातारा जिल्हा, नाशिक जिल्हा, अहमदनगर जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, सांगली जिल्हा, सोलापूर जिल्हा या भागात थोड्याफार क्षेत्रासाठी पाऊस झालेला आहे. त्यानंतर सध्याच्या म्हणजे सकाळी 10 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं महाराष्ट्राच्या जवळून तर थोडंफार सातारा जिल्हा, सांगली, सोलापूर, बीड, धाराशिव, लातूर या भागातून ढगाळलेलं हवामान सध्या झालेलं आहे. पण हे जे ढग आहेत हे पावसाचे नाही आहेत, त्याच्यामुळे पावसाची शक्यता तरी सध्या दिसत नाही आहे. याच्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा हवामान अंदाज पाहूया 10 मेचा, त्याच्यानंतर पुढील 3 दिवसाचा. तर आज जी पावसाची शक्यता राहील ती कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, सांगली या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज राहील. परत एकदा सांगतोय, हा पाऊस सार्वत्रिक असा नसेल. सातारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात पाऊस झाला तर उत्तर भागात पाऊस नसेल, थोड्याफार क्षेत्रासाठीच हा पाऊस असेल, सार्वत्रिक असा नसेल. याच्यानंतर छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, नांदेड, लातूर, धाराशिव, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत या भागात सुद्धा संध्याकाळच्या वेळी किंवा दुपारनंतर मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज थोड्याफार क्षेत्रासाठी आजसाठी म्हणजेच 10 मेसाठी राहील. याच्यानंतर गोंदिया, भंडारा, नागपूरच्या एका दुसऱ्या भागासाठी संध्याकाळच्या वेळी स्थानिक ढग निर्माण झाला तर मेघगर्जनेसह पाऊस होऊ शकतो. याच्यानंतर हे राहिलेले सर्व जिल्हे आहेत गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यातून स्थानिक ढग निर्माण झाला तरच पावसाची शक्यता राहील, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच 10 मेसाठी नाही आहे. तसेच पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यता नाही आहे. मात्र सिंधुदुर्गाचा जो पूर्व घाट भाग आहे, रत्नागिरी पूर्व घाट भाग आणि रायगडचा पूर्व घाट भाग, या पूर्व घाट भागात जर स्थानिक ढग आले तर मेघगर्जनेसह पाऊस एका दुसऱ्या भागासाठी होऊ शकतो. पण हा पाऊस फक्त घाटापुरताच मर्यादित असेल, घाट भागाच्या आसपासच हा पाऊस राहील. बाकी रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे या भागात पावसाची शक्यता नाही आहे. याच्यानंतर हा झाला आजचा हवामान अंदाज. त्याच्यानंतर उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 11 मेचा, तर उद्यासुद्धा सातारा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सांगली, कोल्हापूर या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी राहील, सार्वत्रिक असा नसेल. तसेच सोलापूर, धाराशिव, बीड, जालना, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर या पट्ट्यातून सुद्धा मेघगर्जना व दुपारनंतर एका दुसऱ्या ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. सार्वत्रिक असा पाऊस या भागात सुद्धा नसेल. धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली या पट्ट्यात सुद्धा स्थानिक ढग निर्माण झाले दुपारनंतर तर मेघगर्जना व एका दुसऱ्या ठिकाणी पावसाची शक्यता राहील. विदर्भात पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच 11 मेसाठी नाही आहे. धुळे, जळगाव, नंदुरबार या पट्ट्यातून पावसाचा अंदाज उद्यासाठी स्थानिक ढग निर्माण झाला तरच राहील, अन्यथा विशेष पावसाची शक्यताही नाही आहे. इकडे पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत सुद्धा पावसाची शक्यता उद्यासाठी म्हणजेच 11 मेसाठी नाही आहे. याच्यानंतर 12 मे रोजी थोडीफार पावसाची तीव्रता वाढण्याचा अंदाज आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, जालना हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज दुपारनंतर संध्याकाळच्या वेळी वा रात्रीच्या वेळी राहील. विदर्भात पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठीच स्थानिक ढग निर्माण झाला तर 12 मे रोजी राहील. मधले जे जिल्हे आहेत नांदेड, लातूर, अकोला, वाशिम, अमरावती, बुलढाणा या पट्ट्यातून सुद्धा पावसाचा अंदाज 12 मे रोजी आहे. पण या भागात पावसाची शक्यता तीव्रता कमी राहील. थोड्याफार क्षेत्रासाठी झाला स्थानिक ढग निर्माण होऊन तरच हा पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी मेघगर्जना व थोड्याफार क्षेत्रासाठी पावसाचा अंदाज आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पश्चिम भागात पावसाची शक्यता नाही आहे. मात्र सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघरचा जो घाटभाग आहे म्हणजेच पूर्व घाटभाग आहे या भागातच पावसाचा अंदाज घाट भागात राहील, अन्यथा पश्चिम भागात व मध्य भागात पावसाची शक्यता या जिल्ह्यांच्या नाही आहे.
त्यानंतर 13 मे रोजी पावसाची शक्यता ही कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पुणे, नाशिक, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, सोलापूर, धाराशिव, सांगली हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून 13 मे रोजी थोडीफार पावसाची शक्यता जास्त दिसत आहे. या सर्व जिल्ह्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 13 मे रोजी राहील. याच्यानंतर नांदेड, लातूर, हिंगोली, अकोला, वाशिम, जालना, परभणी, बीड हे जे सर्व जिल्हे आहेत स्थानिक ढग निर्माण झाले तर या भागात सुद्धा पावसाचा अंदाज 13 मे रोजी आहे. विदर्भात 13 मे रोजी पावसाची शक्यता कमी आहे. जर काय बदल वाटला तर आपण पुढच्या उद्याच्या किंवा परवाच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. आणि पालघर, ठाणे, मुंबई या भागात सुद्धा 13 मे रोजी जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तर 13 मे रोजी या भागात सुद्धा हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. तर हा झाला आपला हवामान अंदाज आजचा आणि पुढील 3 दिवसाचा. त्याच्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत तर गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड, हिंगोली, वाशिम, अकोला, बुलढाणा, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. त्याच्यानंतर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, कोल्हापूर, बीड, परभणी, जालना या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने मेघगर्जनेसह पावसाचा हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट दिलेला आहे. पालघरपासून सिंधुदुर्गपर्यंत पावसाची शक्यता नाही आहे. मात्र आपण सांगितल्याप्रमाणे रायगडचा पूर्वघाट भाग, रत्नागिरी, सिंधुदुर्गचा पूर्वघाट भाग स्थानिक ढग निर्माण झाला तर आज पावसाची शक्यता राहील आपल्या अंदाजानुसार. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून ही जी माहिती आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुमच्या भागात आज, उद्या आणि परवा 13 मेपर्यंत पाऊस झाला तर आपल्या इंस्टाग्राम IDवर हवामान अलर्ट या इंस्टाग्राम IDवर तो व्हिडिओ नक्की पाठवा. आपण तो व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर शॉर्टच्या माध्यमातून नक्कीच टाकू. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो.